एक मोबाईलची नोटिफिकेशन आणि तुम्ही गायब, एक मित्राचा आवाज आणि तुम्ही गायब. Distractions, distractions, distractions. तुम्हाला खरं वाटतंय की कॉम्पिटिशन आहे? कारण की शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के स्टुडंट्स ऑलरेडी डिस्ट्रॅक्टेड आहे. त्यांना काही घेणं देणं नाहीये त्यांच्या फ्युचरशी, त्यांच्या करिअरशी आणि त्यांच्या फॅमिलीशी, कारण ते एवढे स्वार्थी आहे की ते स्वतःच्या टेम्पररी कम्फर्ट करिता अभ्यास सोडून सर्व करतात. आणि एक शॉकिंग न्यूज म्हटलं तर सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही पण त्याच कॅटेगरीमध्ये येता. आणि या फालतू गोष्टींवर विश्वास नका ठेवू की कोणी शिकून काय उखाडून घेतलं आणि शिक्षणात काही भविष्य नाही. Okay. Doctor A P J Abdul Kalam, the Missile Man of India, Raghuram Rajan, Indian Governor, Sundar Pichai, C E O of Google, Satya Nadella, C E O of Microsoft, Kiran Bedi, first woman I P S, Narayan Satyamurthy, founder of Infosys, Doctor Swati Mohan, NASA scientist. एवढंच नाही, असे एक करोडपेक्षा जास्त लोक आहे. आणि शिक्षणाचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही त्या स्किल्स शिकशाल. शिक्षणाविषयी आपला माइंडसेट बदला आणि तुम्हाला का शिकायचं आहे त्याचं कारण शोधा, मग तुम्ही कधी डिस्ट्रॅक्ट नाही होणार. व्हिडिओ हेल्पफुल असेल तर आणखीन व्हिडिओसाठी like, follow, share and subscribe.